निस्वार्थ भावनेने समाजाच्या भल्यासाठी दुसऱ्याला सुख देणारे, प्रेरणा देणारे, व्यक्तिगत त्याग करणारे कर्म हे सत्कर्म होतात व त्यामध्ये गुण दिसून येतात. त्याच सत्कर्माला धारण करण्याची प्रतिज्ञा सर्वांनी करावी, असे आवाहन सोलापूरसह पाच जिल्ह्यांच्या प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विद्यालयाच्या प्रमुख बहनजी सोमप्रभा यांनी केले. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विद्यालयाच्या अंतर्गत तुळजापूर तालुक्यातील केशेगाव येथे आयोजित केलेल्या ब्रह्मकुमारीज पाठशाला उद्घाटन व महाशिवरात्रीनिमित्त आयोजित केलेल्या ध्वजारोहण कार्यक्रमाप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी ब्रह्मकुमारी उज्ज्वला, प्रियांका, सरिता, ब्रह्मकुमारी शिल्पा, ब्रह्मकुमारी अंजली, ब्रह्मकुमारी कृष्णा, ब्रह्मकुमारी ज्योती, राजूभाई, रतनभाई, प्रतापभाई, रेवणसिद्धभाई यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी केशेगाव या ग्रामीण भागात मुळे परिवारांच्या वतीने सुरू केलेल्या ब्रह्मकुमारीज पाठशालाचे उद्घाटन ओम शांती परिवारातील महंतांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी महाशिवरात्रीच्या निमित्ताने आयोजित केलेले ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी खुदावाडी, इटकळ, शहापूर, धोत्री, तांदुळवाडी, दनाळी, कंदलगाव, धाराशिव जिल्ह्यातून शेकडो भाविक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यासाठी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी महाविद्यालयाच्या ब्रह्मकुमारी पाठशालेच्या प्रमुख माता कांचन मुळे, भाई राजकुमार मुळे यांच्यासह पाठशालेच्या लाभधारकांनी यासाठी पुढाकार घेतला होता.